maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज 750व्या सप्त शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जन्मोत्सव आणि आदिशक्ती संत मुक्ताई यांच्या 745व्या जन्म महोत्सवानिमित्त महाराष्ट्र राज्य साहित्य व संस्कृती मंडळ मुंबई व शिवचरण उज्जैनकर फाउंडेशन मुक्ताईनगर जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने श्री ज्ञानेश्वर चरित्र समिती व श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था आळंदी देवाचे यांच्या सहकार्याने दिनांक 4 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 ते रात्री 10 असे एक दिवसीय तिसरे राज्यस्तरीय शिव बाल किशोर आणि युवा मराठी साहित्य संमेलन आळंदी पुणे येथील मोरया मंगल कार्यालय आळंदी या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. सदर संमेलनाचे उद्घाटक हे माननीय श्री सुधीरजी गाडगे, सुप्रसिद्ध निवेदक, मुलाखतकार, पुणे यांच्या हस्ते होईल. तसेच संमेलनात शुभाशीर्वाद शांती ब्रह्म हरिभक्त परायण मारुती महाराज कुरेकर आळंदी पुणे व डॉक्टर नारायण महाराज जाधव, प्रमुख वेदांत सत्संग समिती आळंदी यांचे लाभणार आहे. संमेलनाच्या संमेलनाध्यक्षपदी माननीय प्राध्यापक सुमतीताई पवार, ज्येष्ठ कवयित्री नाशिक या आहेत. सदर संमेलनाच्या कार्यकारिणीमध्ये प्रमुखपदी माननीय डॉक्टर शिवचरण उज्जैनकर, संस्थापक अध्यक्ष, उज्जैनकर फाउंडेशन मुक्ताईनगर जळगाव, संयोजकपदी श्री प्रकाश देवराम काळे, अध्यक्ष, श्री ज्ञानेश्वर चरित्र समिती आळंदी, सहसंयोजकपदी माननीय श्री अजित सुरेश वडगावकर, सचिव, श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था आळंदी, कार्याध्यक्षपदी माननीय श्री सुरेश काका वडगावकर, अध्यक्ष, श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था आळंदी, सहकार्याध्यक्षपदी माननीय श्री रामचंद्र कुऱ्हाडे पाटील, उज्जैनकर फाउंडेशन राज्य सल्लागार आळंदी, निमंत्रकपदी माननीय सौ रुपालीताई चिंचोलीकर, उज्जैनकर फाउंडेशन पुणे जिल्हा उपाध्यक्षा, सहनिमंत्रकपदी माननीय डॉक्टर ज्ञानेश्वर पाटील, खजिनदार, श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था आळंदी, तसेच स्वागताध्यक्षपदी माननीय प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र हेरकळ, प्राचार्य, MIT Sant Dnyaneshwar B.Ed college Alandi, तसेच उज्जैनकर फाउंडेशन पुणे जिल्हा अध्यक्ष हे सर्व पदाधिकारी आहेत. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहूया सविस्तरपणे.
दिनांक 4 जानेवारी रोजी आळंदी येथे जे आपण संमेलन आयोजित केलेलं आहे ते संमेलन म्हणजे युवा बाल संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर, नेमकी हे संमेलन कसं असणार आहे?
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या 750व्या जन्ममहोत्सवानिमित्त आणि संत आदिशक्ती माता मुक्ताई यांच्या 745व्या जन्ममहोत्सवानिमित्त श्री उज्जैनकर फाउंडेशन जळगाव मुक्ताईनगर, श्री ज्ञानेश्वर चरित्र समिती आळंदी आणि श्री ज्ञानेश्वर विद्यालय आळंदी यांच्या संयुक्त विद्यमानाने 4 जानेवारी 2025 रोजी मोरया मंगल कार्यालय या ठिकाणी राज्यस्तरीय शिव बाल किशोर युवा मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या संमेलनाचं उद्घाटन हे आदरणीय श्री सुधीरजी गाडगीळ, सुप्रसिद्ध निवेदक, मुलाखतकार यांच्या हस्ते होणार आहे. या संमेलनासाठी हबप मारुती महाराज कुरेकर आळंदी, डॉक्टर नारायण महाराज जाधव यांचे शुभाशीर्वाद लाभणार आहेत आणि त्याचबरोबर या संमेलनाच्या अध्यक्षपदी सुमतीताई पवार या असणार आहेत. या संपूर्ण संमेलनाचे उद्घाटन हे आदिशक्ती मुक्ताईकडून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींना 750 फुटाची राखी व 75 वजनाची अशी जगातील सगळ्यात मोठी अशी 750 फुटाची राखी बांधून या संमेलनाचं आगळं वेगळं असं उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. या संमेलनामध्ये दोन परिसंवादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पहिला परिसंवाद जो आहे तो ओळख श्री ज्ञानेश्वरीची हा असेल, जो संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रावरती आधारित आहे आणि दुसरा जो परिसंवाद आहे तो ताटी उघडा ज्ञानेश्वरा हा आदिशक्ती मुक्ताई मातेच्या अभंगावरती आधारित असणार आहे. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे आणि संध्याकाळी कवी संमेलनाचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. या कवी संमेलनामध्ये सर्व संत मंडळींच्या साहित्यावरती आधारित कवितांचं सादरीकरण या कवी संमेलनामध्ये होणार आहे. या संमेलनाचं मध्ये आपण सर्व संत मंडळींच्या देवस्थानांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांनासुद्धा विनंती करतो, एक मी डॉक्टर सुरेंद्र हेरकर, स्वागताध्यक्ष या साहित्य संमेलनाचा म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करतो की सदर संमेलन हे खुले आहे. त्यामुळे आपण 4 जानेवारी 2025 रोजी मोरया मंगल कार्यालय आळंदी या ठिकाणी येऊन या आध्यात्मिक अशा आगळ्या वेगळ्या आणि ऐतिहासिक साहित्य संमेलनामध्ये सहभागी व्हावं. रामकृष्ण हरी.
सर, किती वर्षापासून हे संमेलन तुम्ही आयोजित करण्यात येत आहे आणि प्रत्येक वर्षी किती लोक या संमेलनाला भेट देत आहेत?
आत्ताचं हे जे साहित्य संमेलन आहे हे तिसरं साहित्य संमेलन आहे आणि मला विशेष गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की महाराष्ट्र राज्य साहित्य व सांस्कृतिक मंडळ यांचंही अनुदान या संमेलनासाठी लाभलेलं आहे आणि हे तिसरं राज्यस्तरीय शिव बाल किशोर आणि युवा हे साहित्य संमेलन हे आयोजित केलेलं आहे, जे पूर्णपणे आध्यात्मिक या विषयावरती आधारित आहे. विद्यार्थ्यांना अध्यात्माची गोडी लावावी, त्याचबरोबर संत साहित्याचा परिचय विद्यार्थ्यांना व्हावा, हा या प्रमुख संमेलनाचा उद्देश आहे.
नक्कीच आपण बघतोय की विद्यार्थ्यांना आध्यात्मिकताची आवड लावावी या संमेलनाचा हा हेतू असल्याचं आपल्याला आयोजकांनी सांगितलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. maharashtra18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.